Zunjar news Maharashtra.
अवैध धंद्यावर कारवाईचा धडाका, पाच जणांवर गुन्हे दाखल. अवैध धंद्याचे नष्टीकरण करण्याच्या उद्देशाने म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदा करणाऱ्यांच्या मनात धाकडी भरवणारी कारवाई करत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह टीमने धडाकेबाज कारवाईत एका दिवसात विविध ठिकाणी कारवाई करून पाच जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अवैध धंद्याचे समूळ नष्टीकरण करण्यासाठी पोलिसांनी दारू विक्री करणाऱ्या धंद्यावर कारवाई करीत देशी दारू व हातभट्टी दारू जप्त करून दारू विक्री करणाऱ्या निलेश बाबू जाधव राहणार म्हसवड, दादासू सोपान जाधव राहणार वडजल, सुनीता आनंदा बनसोडे राहणार रांजणी असे तीन गुन्हे दाखल केले. तर अवैध मटका जुगार घेणाऱ्या दत्ता अंबादास जाधव राहणार म्हसवड, हेमंत दादा जाधव राहणार म्हसवड यांच्यावर दोन गुन्हे दाखल करून अवैध धंदा मोडीत काढला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी म्हसवड पोलीस स्टेशनचे सूत्र स्वीकारल्यानंतर म्हसवड शहरासह म्हसवड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या गावातील बेकायदेशीर धंद्याविरोधात कठोर धोरण स्वीकारले आहे. हे धंदे चालवणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आल्या आल्या दिला होता. सदरील कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, सहाय्यक फौजदार शहाजी वाघमारे, अमर नारनवर, सुभाष भोसले, मैना हांगे, सुरेश हांगे, जगन्नाथ लुबाळ, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, नवनाथ शिरकुळे यांनी केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.